असे काय मंडळी, तर आज सकाळ सकाळी घेतले गरम गरम चायचो घोट. आणि सकाळी लवकर उठायचं एकच कारण म्हणजे आज पण असा आपणाक भाडा. तर भाडा होता 8 वाजता करेक्ट आणि आणून सोडले एका नवीन गावात, ता म्हणजे कालेली गावात. इकडनं कोण असला तर नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मानगाव मार्गे इले डायरेक्ट झारापमध्ये, कारण CNG भरूचो होतो. आज मंडळी CNG रवलो करेक्ट 251 रुपयांचो. आणि आता आपण जातलो डायरेक्ट घराक, कारण आपण नाश्ता वगैरे काय करूक नाही हो. तर चला. चला म्हटले आणि डायरेक्ट गेले आपल्या घराकडे. आंघोळ वगैरे केले, नाश्ता वगैरे केले आणि परत एकदा तयारी करून रेडी झाले. आणि आम्ही पकडलो कुडा मार्गे डायरेक्ट पाट रस्तो आणि पाटमध्ये इलो आणि डायरेक्ट मारलो राईट, कारण आपणाक जावचो होता या ठिकाणी. तर आपण येऊन पोचलो परुळे गावातील वेतोबा मंदिर जवळ. तर मंडळी, मंदिराचं काम ह्या अजून पण चालू असा. मग आम्ही आतमध्ये इलो तर बोला श्रीदेव वेतोबा प्रसन्न. तर पप्पाने अगरबत्ती वगैरे पेटवल्यानी आणि आम्ही पण नंतर व्यवस्थित पाया पडान घेतलो. त्याच्यानंतर बघितलो अशा प्रकारची मोठी चप्पल आणि हे चप्पल ही देवासाठी दिले जातात नवस पूर्ण झाल्यानंतर. नंतर इले वरच्या साईडला, तर म्हटलं इलो इतके तर कळस पण बघून जातंय.